नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. कोल्हापूरमध्ये माननीय उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच झालेलं आहे आणि तो तळकोकणातल्या लोकांसाठी मोठा दिलासाच आहे. 6 जिल्ह्यासाठी ते असेल, तिथे कामकाज 3च दिवस चालणार आहे, म्हणजे ते सर्किट बेंच आहे आणि भविष्यामध्ये कायमस्वरूपी ते बेंच होऊ शकतं. मला आठवतं 2014-15च्या दरम्यान, कारण आम्ही ते एक्सटेन्सिव्हली कव्हर केलं होतं, पुणे आणि कोल्हापूर असा संघर्ष झाला होता. कारण पुणेकरांना वाटत होतं की ते खंडपीठ पुण्यात व्हायला हवं, कोल्हापूरकरांचं मत असं होतं की ते आमच्याकडं व्हायला हवं. खरं तर ही जुनी मागणी आहे 1978 सालापासूनची, आणि औरंगाबादला जे आता खंडपीठ आहे त्याच वेळेला ते पुण्यात व्हावं असं म्हटलं होतं, म्हणजे विचार करावा, पण ते काही झालं नाही. आणि आता सन्माननीय सरन्यायाधीश कोल्हापूरच्या त्या कार्यक्रमामध्ये असे बोलले की कोल्हापुरातल्या ह्या सर्किट बेंचचं उद्घाटन झालं त्याबद्दलचे गौरवोद्गार काढताना त्यांनी असं म्हटलं की पुण्यातल्या 4-5 हजार जे वकील आहेत त्यांना काही काम नाही आहे आणि त्यांची ती मागणी आहे. त्याच्यावरून मला असं दिसतंय की पुण्यामध्ये वकील मंडळीमध्ये बऱ्याचशा प्रतिक्रिया आल्यात. खास करून आता हेमंत झांजड साहेब जे अध्यक्ष आहेत पुणे बार असोसिएशनचे, तर तुम्ही 5 संघटनांनी मिळून बैठका घेतल्या, असंच आहे ना?
नाही, पाच संघटनांनी बैठक नाही.
हां, म्हणजे 5 संघटना एकत्रित आहेत त्याच्यामध्ये.
नाही नाही, पुणे बार असोसिएशनच ही आपल्या जिल्ह्यातली ही पेरेंट बॉडी आहे.
हो, 15,000 त्याचे मेंबर आहेत.
त्याच्यामुळे 15,000 आमचे सभासद आहेत. तर त्या अनुषंगाने आमच्या ह्या मागणी संदर्भातली बैठक ही कायम होत असते. त्या अनुषंगाने आता पुढे कसं जायचं, त्या अनुषंगाने काल जी बैठक झाली, पुढची रूपरेषा की आपल्याला पुढचं जो काही मुख्य न्यायाधीश साहेबांचा जो काही गैरसमज झाला असावा, तर त्याच्या संदर्भात आपल्याला आता रिप्रेझेंटेशन काय पद्धतीने द्यायचं, कारण का ही वकिलांची मागणी नाही आहे सर्वप्रथम. कारण का जर का आपण जसवंत सिंग कमिशनचा जर रिपोर्ट बघितला, ज्याच्यामध्ये स्पेसिफिक उल्लेख आहे की खंडपीठ देतानाचा क्रायटेरिया काय आहे, त्याची देताना जे नॉर्म्स असतात, तर त्या नॉर्म्समध्ये पुणं कसं बसतं आहे आणि पुण्याची मागणी कशी रास्त आहे, त्या अनुषंगाने आम्ही पुढची रूपरेषा ठरवतो.
ओके. तुम्ही मला जे सांगितलं की माननीय मुख्यमंत्री, त्यानंतर बॉम्बे हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश आणि गव्हर्नर ह्या तिघांचं मिळून हे मॅन्डेट असतं.
न्यायाधीश आणि गव्हर्नर
ते एकदा प्रेक्षकांना सांगा की काय असतं.
मॅन्डेट आहे. स्टेट रिऑर्गनायझेशन ॲक्ट सेक्शन 51 प्रमाणे त्या राज्याचे मुख्य न्यायमूर्ती, त्या राज्याचे मुख्यमंत्री व त्या राज्याचे गव्हर्नर या तिघांना मिळून खंडपीठ त्या राज्यामध्ये कुठे द्यायचं, त्या खंडपीठाच्या बाबतीतले पूर्ण अधिकार या तिघांचे असतात आणि या तिघांचं रिकमेंडेशन झाल्यानंतरच ते खंडपीठ त्या त्या ठिकाणी देण्यात येतं.
ओके.
असा हा कायदा आहे.
पण तुमच्या त्या पुणेकरांची अडचण अशी झाली की तुम्ही आता जे 800 ठराव घेतलेत आता तुमच्याकडे आले, ह्याला उशीर झाला. म्हणजे ही लोकांची मागणी आहे, ह्याच्याऐवजी सरन्यायाधीश जे म्हणाले तेच खरं आहे की ती वकिलांची मागणी होती, कारण आधी लोकांचे ठराव आलेच नाहीत.
नाही, तसं नाही झालेलं. ते काय झालेलं आहे की 2013मध्ये पण आम्ही एकदा रिप्रेझेंटेशन दिलं होतं.
ओके.
परंतु त्यावेळेस काही कालावधीमध्ये किंवा कदाचित का त्यावेळेच्या बाकीच्या जे काही प्रशासकीय यंत्रणा असेल त्यांच्याकडनं त्याचा फॉलोअप झाला नसेल.
ओके.
त्याच्यानंतर 2016मध्ये सुद्धा आम्ही एक रिप्रेझेंटेशन दिलं होतं, त्याच्यामध्ये हे असे बरेचसे ठराव आले होते, पण ते कदाचित सरन्यायाधीश साहेबांपर्यंत किंवा त्यांच्या कानावरती ते गेले नसतील. आणि आत्ताही जे काही ठराव आलेले आहेत, जवळपास पुणे बार असोसिएशनकडे संपूर्ण जिल्ह्यातून 800 ठराव आलेले आहेत.
बरं.
त्याच्यात वेगवेगळ्या सामाजिक काम करणाऱ्या संघटना असतील, व्यापाऱ्यांच्या असोसिएशन्स असतील, डॉक्टरांच्या असोसिएशन्स असतील, हमाल पंचायत आहेत, आडत्यांच्या असोसिएशन्स आहेत, वेगवेगळ्या ग्रामपंचायत आहेत, आपले सर्व लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे आमदार असतील, खासदार असतील, प्रामुख्याने नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ही सगळी जनतेतनं निवडून आलेली मंडळी आहेत. आणि या सर्वांनीही पाठिंब्याचे त्या अनुषंगाने पत्र पुणे बार असोसिएशनला दिलेले आहेत. आणि ते सगळं कंपायलेशन घेऊन आम्ही पुढील 1-2-3 दिवसामध्ये आमची मुख्य न्यायाधीश साहेबांशी भेट घेण्याचा आमचा प्रयत्न आहे.
तुम्ही वेळ मागितली.
आम्ही वेळ मागितलेली आहे आणि ती वेळ आम्हाला निश्चितच मिळेल, जेणेकरून ही जनतेची मागणी आहे.
ओके. ओके. याच्यामध्ये श्रीमती Supriya Sule, Sharad Pawar, Ajit Pawar ह्यांचे पण रिप्रेझेंटेशन आले तुमच्याकडे?
हो,
कोण जरा नावं सांगा, काही कोणी कोणी पाठिंबा दिला आहे?
पुण्यातले सर्व खासदार, केंद्रीय मंत्री मुरलीधरजी मोहोळ, श्रीरंग बारणे, सुप्रियाताई सुळे, त्या अनुषंगाने आपल्या महाराष्ट्रातल्या विधानसभेतले सर्व आमदार, मंत्री चंद्रकांतदादा पाटील असतील, माधुरीताई मिसाळ असतील, पुण्याचे जेवढे काही मंत्रिमंडळातले सर्व सदस्य आहेत, आजी माजी आमदार आहेत, आजी माजी खासदार आहेत. आणि अजून एक नाव आवर्जून घ्यावं असं वाटतं ते म्हणजे ओमराजे, जे आपल्या धाराशिवचे आहेत, ओमराजेंनी सुद्धा पाठिंब्याचं पत्र पुण्याला दिलेलं आहे.
धाराशिवचे खासदार. ओके.
म्हणजे हे नुसतं पुण्याचं नाही किंवा वकिलांची मागणी नाही आहे, तर ही मागणी सर्वसामान्य जनतेची आहे, सर्वसामान्य पक्षकाराची आहे. एक आपल्याला उदाहरण देऊ इच्छितो की दरवेळेस अंतर किंवा ह्या ज्या गोष्टीचा उल्लेख केला जातो, तर अंतर हा काय मुद्दा नाही आहे. कारण का म्हणजे मुंबईपासून, मुंबईच्या GPOपासून तर इंदापूरच्या जिल्ह्या म्हणजे आपल्या पुणे जिल्ह्यातील जे शेवटचं गाव आहे इंदापूर तालुक्यातील, ते आहे नीरा नरसिंगपूर. हे जवळपास 375 किलोमीटर हे अंतर आहे. हे तिथल्या एखाद्या पक्षकाराला जर मुंबईला जायचं असेल तर त्या अनुषंगाने त्यांना तो पूर्ण दिवस जातो, आर्थिक पण तेवढी अडचण आहेच आहे. आणि जर का पेंडन्सीचा एक सगळ्यात महत्त्वाचा याच्यात आपल्याला विषय घ्यावा लागेल की पेंडन्सी, आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये जे फायलिंग होतं केसेसचं, तर एकट्या पुणे जिल्ह्यातलं 30% काम आहे.
ओव्हरऑल मुंबई उच्च न्यायालयातला. म्हणजे जर एकट्या जिल्ह्यात एवढी पेंडन्सी आहे तर त्याच्या अनुषंगाने तिकडे मॅटर रीच होत नाही. म्हणजे जर का तुमचा एखाद्या सिरियल नंबरला मॅटर जर लागला असेल तर तिथपर्यंत ते येतच नाही, पुन्हा तारीख. असे कित्येक तुम्हाला पक्षकार उच्च न्यायालयाच्या तिथे भेटतील.
थोडक्यात पुण्यात जास्त गरज आहे 30%च्या दर.
खूपच जास्त गरज आहे.
पण मग सरन्यायाधीश जे म्हणाले की तुम्हाला कोल्हापुरात जोडायला काय हरकत आहे?
नाही, तो त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं, पण आमची मागणी जी आहे तर सरन्यायाधीश साहेब हे स्वतः वकील आहेत, तर त्या अनुषंगाने आम्ही त्यांना नक्कीच पटवून देऊ की साहेब हे वकिलांची मागणी नाही आहे, ही सर्वसामान्य जनतेची, सर्वसामान्य पक्षकारांची मागणी आहे आणि ती मागणी कशी रास्त आहे ते आम्ही नक्कीच त्यांना पटवून देऊ.
ओके, तुम्ही कुठेही त्यांच्या निषेधाचा शब्द वापरलेला नाही आहे, बरोबर का वापरलाय?
नाही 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 नाही, निषेध नाही आहे.
नाही, त्यांच्या सरन्यायाधीशाचा निषेध नाही आहे.
साहेबांचा जो गैरसमज झाला असावा की वकिलांकडे काम नाही किंवा वकिलांची ही मागणी आहे, तर त्याच्या अनुषंगाने साहेबांना हे सगळं पटवून देण्यात येईल की साहेब ही सर्वसामान्य जनतेची मागणी आहे आणि जनतेला ती गरज आहे.
ठीक आहे, ओके,
वकील फक्त एक त्यांची बाजू मांडतात ते आपल्या पुढे.
ठीक. एक महत्त्वाचं क्लॅरिफिकेशन त्यांनी मला जे आधी सांगितलं ते, कोणाचाही पुण्यातनं कोल्हापूरच्या खंडपीठाला विरोध नाही. म्हणजे कोल्हापुरात पूर्वी जसं पुणे विरुद्ध कोल्हापूर झालं तर ह्या वेळेला तसं दिसत नाही आहे. उलट त्यांनी अभिनंदन केलं आहे की खंडपीठ कोल्हापुरात सर्किट का असेना आणि पुढे ते कायमस्वरूपी व्हावं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ह्या वेळेला जरा मोठा बदल दिसतोय. पण हे करत असताना आत्ताच निवृत्त झालेले आणि ज्यांचं नाव अत्यंत आदराने घेतलं जातं ज्युडिशियल फ्रॅटर्निटीमध्ये, ते अभय ओक सरांनी एक लेख लिहिला आहे आता, बरोबर ना?
बरोबर.
आणि तो लाईव्ह लॉला तो लेख लिहिलेला आहे.
काल
त्यामुळं त्या लेखासंदर्भामधले तपशील काय आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचा लेख मी अजून पूर्णपणे वाचलेला नाही, पण जे थोडंफार माझं जे वाचण्यात आलेलं आहे त्याच्यात ओक साहेबांनी ते बेंच कसं स्थापन व्हायला पाहिजे त्याच्या अनुषंगाने त्याचे काय क्रायटेरियाज असतात, त्याचे नॉर्म्स असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्यामध्ये जे माझ्या वाचण्यात आलेलं आहे की हो, त्याच्यामध्ये की ते पब्लिक डॉमिनियनला ते ओपन पाहिजे, कारण का त्याच्यात एक स्पेसिफिक त्यांचं की जो पब्लिक डॉमियन असतो त्या पब्लिक डॉमियनला तो जे काय ह्याची ट्रान्सपरन्सी आहे that should be put to the public domain.
काय ब्रीफ आपण वाचून दाखवेल चार ओळी?
The Bombay High Court must take the entire decision making process transparent by putting it in the public domain. This action will tell us whether a lawful decision making process was followed.
Okay, आता तो पूर्ण मोठा लेख असल्यामुळे तुम्ही तो वाचला असं गृहीत धरून, त्यांचं काय म्हणणं आहे ओक सरांचं की तो झालाय की नाही?
हो, याच्यात नाही, त्याच्यात त्यांचं जे मत आहे ते तेच व्यक्त करू शकतात. पण एक आहे की त्यांचं जे म्हणणं आहे की हे पब्लिक डोमियनला आलं पाहिजे, म्हणजे पब्लिकला ते ओपन पाहिजे की कशी प्रोसिजर झाली, काय प्रोसिजर झाली सर्किटच्या संदर्भातली, तर जेणेकरून त्या प्रोसिजरचा पुण्यालाही निश्चितच फायदा होईल की आम्हालाही जर का आमची जी मागणी आहे सर्वसामान्य पुणेकरांची, तर या अनुषंगाने जर ते पब्लिक डोमियनवर आलं तर त्या अनुषंगाने त्याचा आपल्याला निश्चित सर्वांनाच फायदा होईल.
खंडपीठ सर्किट देण्यात. ओके. ओके, पण मला असं वाटतं की ओक सरांचं जे हे लाईव्ह लॉमध्ये आलेलं आर्टिकल आहे ते बऱ्यापैकी टेलिंग आहे आणि त्याच्यामध्ये ज्या अर्थी त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला आहे की हे सगळ्यांना कळायला हवं की कोल्हापूरमध्ये कशा पद्धतीनं सिलेक्शन खंडपीठासाठी, सर्किटसाठी याची परवानगी दिली. Government must not extract regular work from ad hoc workers, must create sanctions post for the recurring jobs, असं त्यांचं म्हणणं आहे. बाकीच्या बऱ्याच गोष्टी खुल्या आहेत, पण मला असं दिसतं की आता आणखीन एक बैठक तुमची होणार आहे उद्या आणि 2-3 दिवसामध्ये, आणि कदाचित पुणेकरांनी आता असं ठरवलं आहे.
हो आहे, एवढ्या 2-3 दिवसात आम्ही घेत आहोत.
तुम्ही काय काय ठरवलं आता नेमकं काय करायचं नाही आहे?
आता याच्यामध्ये काय आहे की आमची पहिली जी चीफ जस्टिस साहेबांबरोबर जी बैठक आहे त्या बैठकीमधनं आम्हाला नक्कीच आशा आहे की आमच्या बाजूने निर्णय होईल आणि तो जर आमच्या बाजूने निर्णय झाला तर ते निश्चितच आमच्यासाठी ती एक खूप आनंदाची गोष्ट असेल. आणि ती मीटिंगमध्ये मग बाकीच्या पुढच्या ज्या काही रिप्रेझेंटेशनच्या गोष्टी आहेत ते कसं करायचं.
पण सध्या तरी तुम्ही शासकीय कार्यक्रमात राहायचं नाही असं ठरवलं.
नाही, आता त्याच्यात काय आहे की जेव्हा आमची ही बैठक होईल परवा दिवशी एक 2-3 दिवसात, त्याच्या अनुषंगाने जे काय पुढचं रणनीती आहे की शासकीय कार्यक्रम असतील किंवा बाकीच्या ज्या गोष्टी असतील, तर त्या बैठकीनंतर जर का आपल्याला जी आपली मागणी आहे ती मागणी जर आपली मान्य नाही झाली तर मग त्या अनुषंगाने जर का शासकीय कार्यक्रम असतील ज्युडिशरीशी रिलेटेड तर त्याच्यावरती बहिष्कार घालायचा का किंवा त्याच्या बाबतीत जो योग्य निर्णय आहे ते त्या बैठकीनंतर ठरेल.
ते आत्ता काय ठरवलंय? पण आत्ता असं काही ठरलेलं नाही.
आत्ता नाही, आत्ता तसं नाही, पण त्याच्यानंतर आमचं नक्कीच चर्चा झाली आणि आम्हाला आशा आहे की मुख्य न्यायमूर्ती जे आहेत आपले मुंबई उच्च न्यायालयाचे ते नक्कीच आमच्याबाबत सकारात्मक विचार करतील आणि लवकरात लवकर सर्वसामान्य जनतेला जो न्याय अपेक्षित आहे, कारण का 78पासून गेले 47-48 वर्ष आम्ही ही गोष्ट मागतोय आणि सर्वसामान्य जनता मागतीये, तर जनतेच्या मागणीचा नक्कीच ते कोल्हापूरसारखा विचार करतील ही नक्कीच आम्हाला आशा आहे.
ठीक आहे, चर्चा झाली तुमची त्या संदर्भात. ओके. वकील साहेबांना सरन्यायाधीशाबद्दल आणि मुख्य न्यायाधीशाबद्दल बोलताना बऱ्याचशा शब्दांना जपून त्याचा वापर करावा लागतो, जे माध्यमही करत असतात. पण इथे असा एकमतानं ठरविण्यात आलं की पुणे बारचं प्रतिनिधित्व करणारे पाचही बार काउन्सिल मेंबर्स आणि माजी बार काउन्सिल सदस्य यांनी योग्य ते मार्गदर्शन करावं आणि पुढे या संदर्भातला ठराव घेऊन शुक्रवारी ह्याबद्दलचा अंतिम निर्णय घ्यावा. तो त्या सगळ्या गोष्टीकडे आमचं लक्ष असेलच. कॅमेरामन निकेतन मानेचं मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.